माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत, तर त्याच्यामध्ये हे जे पार्सल आलेले महिलांचे, आपण प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये आणि महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरही आपण हा आपला जो माऊली गृहउद्योग आहे त्याच्या त्याच्यामार्फत काम केलेले आहे. तर हे जे पार्सल आलेले मला प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून किंवा गावातून, तर ते तुम्हाला आज मी सांगते कुठून कुठून आलेत बघा. तर आज हे जे पार्सल आहे हे ढवळीचं आहे बघा, सांगली जिल्हा ढवळी येथील पार्सल आहे. ह्या ताईंनी आपल्याकडे जॉईनिंग केलेली आहे आणि ढवळी, तासगाव, सांगली इथल्या इथल्या बऱ्याचशा महिला आपल्याला जॉईन आहेत आपल्या गृहोद्योगामध्ये. हे नांदेडचं नांदेड जिल्ह्यातलं पार्सल आहे. या ताईंनी आपल्याला फुलवाती तयार करून पाठवलेले आहे. हे जे आहे आटपाडी सांगली इथलं पार्सल आहे. सांगली जिल्ह्यातल्या भरपूर महिला काम करतात आणि छान करतात अगदी. हे रत्नागिरीचं पार्सल आहे. या ताईंनी पण आपल्याकडं एक अडीच हजार रुपये भरून जॉईनिंग केलेली होती. त्यांना आपण प्रत्येक वेळी एक किलो माल पाठवतो. हे नांदगाव नाशिक इथलं पार्सल आहे. पार्सल खूप सारे असल्यामुळे मी प्रत्येक पार्सल तुम्हाला आता उघडून दाखवू शकत नाही, पण मी गावं सांगते तुम्हाला आता सध्या. हे गंगापूरचं आहे. हे परभणीचं पार्सल आहे. परभणीच्या ताई जॉईन झालेले, त्यांनी इथं पाठवलेलं आहे. हे पन्हाळा कोल्हापूर इथलं पार्सल आहे. हे पुणे धायरीचं पार्सल आहे. ह्या त्यांनी पण आपल्याकडे जॉईनिंग केलेली आहे. आणि हे जे आहे ते खारघर मुंबई पुणे इथल्या ताईंचं हे पार्सल आहे. आणि ताईंनी छान हे छोटंसं पॅक करून पाठवलेलं आहे. असं जर तुम्ही पॅक करून पाठवलं तर नक्कीच तुम्हाला कमी म्हणजे पोस्टामध्ये कमी पैसे लागतात. आणि पाठवताना तुम्ही जे पा तर साधं पार्सल सांगायचं त्यांना, स्पीड पोस्ट नाही सांगायचं. आणि असं छोटंसं पार्सल तयार करून पाठवायचे. बॉक्समध्ये पाठवलं तरी चालेल किंवा असं पॅक करून तरी चालेल तरी चालेल. हे पण धायरी पुणे येथील पार्सल आहे. हे अमरावती जिल्हा अचलपूर इथलं पार्सल आहे. हे जे आहे तर ह्या ताईंनी आपल्याकडे मशीन घेतलं होतं. रोहाच्या ताई आहेत बघा या. तर तिथल्या ताईंनी आपल्याकडे मश फुली ऑटोमॅटिक मशीन घेतलं होतं, तर त्यांनी आपल्याला या समयवाती करून पाठवल्या आहेत. ह्या तीन तीन ते चार किलोच्या समयवाती आहे. हे जे पार्सल आहे, आता आपण जे साडेपाच हजार रुपये भरून गृहउद्योग देतोय महिलांसाठी, तर ते साडेपाच हजारामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळी दोन किलो माल दिला जातो. एक पॅकिंगचं मशीन पण दिलं जातं हे असं, आणि कॅरीबॅग स्टिकर त्याच्यासोबत दिले जातात. तर त्या आणि त्याच्यात तुम्ही तो माल हाताने वाती तयार करून द्या, ज्या तुम्हाला चांगल्या जमतात ना त्या वाती तयार करून तुम्ही मला पॅकिंग करून वगैरे पाठवायचे आहेत. आणि त्याच्यात आता हे बघा, हे ताईंनी दोन किलो माल तयार करून पॅकिंग करून पाठवलेलं आहे आपल्याला. तर याचे ताईंना आपण सातशे रुपये देणार आहोत. आणि हे काम ताईंना आपण वर्षभर देणार आहोत. जेव्हा तुम्ही साडेपाच हजार रुपये भरून जॉईनिंग करतात ना, तेव्हा तुम्हाला वर्षभर काम दिलं जातं त्याच्यामध्ये. तर हे अशा प्रकारे ताईंनी आपल्याला पाठवले. आपणही ताईंना दोन किलो माल पाठवून दिलेला आहे.
तर ह्या ताई ज्या आहेत तर छत्रपती संभाजीनगरच्या आहेत, रांजणगाव येथील ह्या ताई आहेत. त्यांचं पहिलंच हे पार्सल आहे. ताईंना पण आपण माल पाठवलेला आहे. तर याच्या ताईंना आपण लगेच त्यांचं पेमेंटही करणार आहोत आणि मालही पाठवलेला आहे. तर हे अशा प्रकारे महिला आपल्या गृहउद्योगात जॉईन झालेल्या आहेत आणि असं त्यांचा माल येतोय. आणि माल आल्यावर ते आता हा माल त्यांचा चेक केला जाईल आणि त्यांना त्याचं पे तीनशे रुपये पेमेंट केलं जाईल, कारण हा माल एक किलो आहे. तर असं पेमेंट करून आणि ज्या ज्या महिला ऑनलाईन काम करतायत, समजा आपली या गृहोद्योगाची जशी ॲड करून ते आपल्या याच्यात महिला जॉईन करतायत, तर त्यांच्यासाठी पण आपण जर त्यांनी अडीच हजार रुपये भरून गृहोद्योग जॉईन केला इतर महिलांनी त्यांच्यामार्फत, म्हणजे त्यांनी जर ॲडव्हर्टाईज केली आणि त्यांच्यामार्फत इतर महिलांनी अडीच हजार रुपये भरून जॉईन केलं तर त्याचे त्यांना दोनशे रुपये मिळतील. आणि जर साडेपाच हजार रुपये भरून जर जॉईनिंग केली इतर महिलांनी तर त्याचे त्यांना पाचशे रुपये पर हेड मिळतील. म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही याच्यामधून तुम्हाला पैसे कमवण्याची संधी आहे. तर ह्या संधीचा तुम्ही फायदा घ्यावा. घरी बसून अगदी तुम्हाला जे आवडेल ते काम तुम्हाला करायचं आहे अगदी शांतपणे, म्हणजे असं तुम्हाला फोर्स नाही की याच वेळ इतक्याच वेळात पाठवलं पाहिजे वगैरे, तसं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या वेळाप्रमाणे आम्हाला पाठवा. जरी आमच्याकडून जर थोडाफार गॅप झाला तरी आम्ही तुम्हाला ते पुढे दिवस मी वाढून देणार आहे. तर असंच जे ज्या महिलांना काम करायचे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर माझ्याशी कॉन्टॅक्ट करून वगैरे तुम्ही या गृहोद्योगात जॉईन होऊ शकतात. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले हाच माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.